मराठा लाईट इन्फंट्री बेळगावच्या 13 लष्करी अधिकाऱ्यांची तळबीड येथील सरसेनापती समाधीस्थळास भेट. मराठा लाईट इन्फंट्री सेंटर बेळगाव येथून 13 लष्करी अधिकाऱ्यांनी रविवारी 13 जुलै रोजी सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांच्या तळबीड, तालुका कराड येथील समाधीस्थळाला भेट दिली. या 13 लष्करी अधिकाऱ्यांनी वर्दीवर सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांच्या समाधीला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तळबीड ग्रामपंचायतीसह विविध संस्थांचे पदाधिकारी तसेच जयाजी मोहिते, लोकनियुक्त सरपंच मृणालिनी मोहिते, उमेश मोहिते, दादासो मोहिते, अनिल मोहिते व गावातील माजी सैनिकांनी वर्दीतील अधिकाऱ्यांचं स्वागत केले. ऐतिहासिक तळबीड गावात ही सैनिकी परंपरा असून गावकऱ्यांनी लष्करी परंपरा जपली आहे. अनेक तरुण आजही देशसेवेत आपले कर्तव्य बजावत आहेत. वर्दीतील लष्करी अधिकारी पाहून तरुणांना प्रेरणा मिळावी यासाठी कर्नल संभाजीराव पाटील यांनी ही नाविन्यपूर्ण संकल्पना सुरू केली असून या माध्यमातून ऐतिहासिक तळबीड इथं सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांची समाधीस्थळी लष्करी अधिकारी, सैनिक येतात. सरसेनापती हे हिंदवी स्वराज्यातील सर्वोच्च लष्करी पद असून त्यांना मानवंदना देण्यासाठी मराठा लाईट इन्फंट्री सेंटर बेळगाव येथून लष्करी अधिकारी दरवर्षी सरसेनापतींच्या समाधीला मानवंदना देण्यासाठी येतात. यावेळी तळबीड ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं स्वागत केले जाते. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network.